आहे, उद्यासुद्धा आहे, शेवटपर्यंत ती करतच राहणार. जनगणना करा, म्हणजे जे आहे कोण किती आहेत, कुठल्या समाजाचे किती आहेत हे समोर तर येऊ द्या. कारण प्रत्येकजण आता माझे एवढे, कोण म्हणतं माझे चाळीस टक्के आहे, कोण म्हणतं सत्तर टक्के आहे, दोनशे टक्क्यावर जाते सगळं. हां, हे ते नको व्हायला म्हणून करा ना. आमचं म्हणणं असं आहे की एकोणीसशे एकतीसपासून जे आहे सातत्य आहे की ओ बी सी जे आहेत चोपन्न टक्के आहेत, मग परत वीस एक टक्के जे आहेत ते आदिवासी आणि दलित समाजाचे आहेत, हे झाले चौऱ्याहत्तर टक्के. मग ब्राह्मण परत आहेत तीन टक्के, मग जैन आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत. बघा ते कसे, मग पुढचं गणित बघा कसं काय ते, त्याचा विचार करा. मग त्या गणिताला जर छेद देणारं वक्तव्य कुठे होत असेल तर आमचं म्हणणं आहे की मग फक्त आत्ताच असं नाही, ज्या ज्या वेळेला ओबीसीचा प्रश्न येतो त्या त्यावेळेला हायकोर्ट काय, सुप्रीम कोर्ट काय, मागे सुद्धा जे खानविलकरांचं सुप्रीम कोर्ट एम्पिरिकल डाटा द्या, म्हणजे लोकसंख्या का द्या, ते द्या, त्यांची माहिती द्या, हे सतत चालूच असतं ना, हे चालूच असतं. म्हणून एकदाचं काय ते जे आहे ते जातगणना करा, त्यांची काय परिस्थिती आहे ती माहिती करून घ्या. बिहारमध्ये ते शक्य आहे तर आपल्या इथंही शक्य आहे. आणि तुम्ही आताच सांगितलं की मराठा समाजाचं जे आहे सर्वेक्षण जर पंधरा दिवसात आम्ही आटोपणार, पुणे महानगरपालिकेचं मी तर असं ऐकलं होतं की दोन दिवसात करणार. आमचं म्हणणं आहे की मग एवढं जर होणार असेल एवढं झटपट सगळं, तर तीन तीन महिने घ्या, सगळ्यांचंच करून टाका, सर्व समाजाचं, म्हणजे मग भांडणं कमी होतील. ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.